त्यालाच आपण टक्केवारी म्हणतो. टक्केवारी ती कशी काढूत आपण? <clears throat> समजा आपल्याला 600 पैकी 450 गुण भेटलेले आहेत, तर आपल्याला याची टक्केवारी काढायची. तर मग आपण काय करू, तर हे 450 आपण इथे घेऊ, भागाकाराला हे 600 घेऊ तिथे, आणि टक्केवारी काढायची म्हणून आपण गुणाकार करू तर 100नं गुणाकार करायचा त्याचा. आता काय करायचं, इथलचे 2 शून्य कट करायचे, इथलचे 2 शून्य कट करायचे आणि हे 450 भागिले 6 करायचे. 450 भागिले 6, 7 सखम 42, वरी 7 आले, खाली 3 उरले, हा वरचा शून्य खाली घेतला, 6 पंचे 30, इथे 5 लिहायचं. म्हणजे 600 पैकी 450 म्हणलं तर आपलं उत्तर येते 75%. त्याचप्रमाणे अजून एक दोन प्रश्न घेऊत आपण. समजा आपल्याला 800 पैकी 480 आहे, तर किती टक्केवारी झाली याची? मग हे 480 आपण इथे घ्यायचे. ठीक आहे, किती पैकी पडले आपल्याला? 800 पैकी पडले आणि गुणाकार करायचा 100. हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 8 1 8, 8 सख 48, हा शून्य इथे गेला. आपल्याला किती टक्केवारी झाली? 60% आपल्याला झालेले आहे. ठीक आहे. चला पुढचा आपण एक प्रश्न घेऊ. आपल्याला 500 पैकी 350 आहेत आपल्याला, तर आपल्याला किती टक्केवारी झालेली आहे ती काढू आपण. आता हे 350 घ्यायचे आहेत पहिले, पैकी आहे 500 पैकी आहे, तर 500 घ्यायचे, गुणाकार करायचा 100. मग हे खालचे 2 शून्य गेले, वरचे 2 शून्य गेले, उरलं 350 भागिले 5 करायचं. 350 भागिले 5 केले, 7 5 35, 5 1 5, 5 7 35 आणि हा शून्य जशाला तसा. मग याचं उत्तर आलं आपलं 70%. ठीक आहे, अतिशय सोपं असं असतं. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं आपण पाहू.
समजा आपल्याला 400 पैकी 300 पडले, किती टक्केवारी होईल? आपल्याला काय करायचे, हे 300 आधी घ्यायचे, खाली 400 लिहायचे, किती पैकी पडले ते लिहायचे आणि गुणाकार करायचे आपल्याला 100. मग काय करायचे, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, ठीक आहे, उरले 300 भागिले 4 करायचे, 4 1 4, 4 7 28, उरले 2, 4 25, आपलं उत्तर आलं 75%. म्हणजे 300 जर गुण पडले 400 पैकी तर ते 75% होतात. पुढचा प्रश्न घेऊत आपण. आपल्याला 500 पैकी 380 गुण भेटलेले आहेत, म्हणजे आपल्याला किती टक्के आहे ते काढायचे असेल तर काय करायचे, 380 घ्यायचे, खाली 500 लिहायचे, गुणिले 100 करायचे. मग काय करू, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, हा एक गेला, हा एक गेला, 5 1 5, 5 7 35, उरले 3, 5 न 30ला भाग दिले ते 6 येते. मग आपल्याला उत्तर किती येईल, 76%. ठीक आहे, अशा प्रकारे आपण काही प्रश्न घेतले. जर हे समजलं असेल तुम्हाला तर मला कमेंट बॉक्समध्ये एक उत्तर करून दाखवायचं. ठीक आहे, 600 पैकी 540 बरोबर किती टक्के हे काढायचं, काढून मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.